नमस्कार, सविताज पाककलामध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत गणपतीच्या विसर्जनासाठी वाटली डाळ. तर बघा, आपण वाटली डाळ कुकरमध्ये नाही, आपण वरतीच बनवणार आहोत. त्यासाठी मी घेतलेली आहे 1.5 कप हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली आहे. त्यामध्ये घेतल्या 4 हिरव्या मिरच्या, आलं, कोथिंबीर आणि कढीपत्ता. सर्वप्रथम आपण हरभऱ्याची डाळ मिक्सरला बारीक करून घेणार आहे. पाणी अजिबात घालायचं नाही, पाणी न घालताच आपण डाळ वाटणार आहोत. जेवढी पाणी न घालता वाटली जाईल तेवढी पाणी न घालताच वाटायची. शक्यतो पाणी वापरायचंच नाही आपल्याला यामध्ये. तर ही आता ह्याच्यामध्ये 4 मिरच्या आणि आलं घालून आपण ही बारीक फिरवून घेऊया. तर पहा, डाळ माझी वाटून झालेली आहे. साधारण मी या पद्धतीने डाळ वाटलेली आहे. <clears throat> तर आता त्यासाठी मी घेतलेलं आहे एक अख्ख्या लिंबाचा रस, 1.5 टीस्पून मीठ आणि 1 टीस्पून साखर. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी हरकत नाही. आणि लिंबू तर पाहिजेच, कारण त्याला आंबट, तिखट, गोड अशी चव छान वाटते. या डाळीला फक्त तेल थोडं जास्त लागतं, तर मी घातलेलं आहे 4 टेबलस्पून तेल. थोडीशी मोहरी जास्त लागते, 1 टेबलस्पून मोहरी आणि अर्धा टेबलस्पून जिरं, कढीपत्ता आणि हळद. हे सगळं घातल्यानंतर हळद फुलली की आपण घालणार आहे वाटून घेतलेली डाळ. ही डाळ आपण कुकरलाही करू शकतो, कुकरलाही ती तेवढीच छान होते, पण वरतीही ती छान होते. फक्त वरती करताना शेवटी तुम्हाला एक टीप सांगणार आहे, ती टीप नक्की फॉलो करा. यामध्ये घातलेलं आहे चवीपुरतं मीठ आणि साखर. आता हे सगळं मिश्रण मिक्स झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम एकदम मंद करणार आहे. मंद फ्लेमवरतीच आपण ही डाळ शिजवणार आहे. मंद फ्लेमवर डाळ शिजवल्यामुळे वाटली डाळ ती छान मऊ होते. <clears throat> थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि ह्याच्यावर आपण छान ताटली झाकण ठेवून त्यावर थोडंसं पाणी घालून ठेवणार आहे. मंद गॅसवर शिजवल्यामुळे काय होतं, डाळ जास्त खाली लागत नाही, म्हणजे ती जळतच नाही, प्रश्नच येत नाही जळायचा. म्हणून तिला मंद गॅसवर 20 मिनटं आपल्याला ही शिजवायची आहे. 20 मिनटात डाळ अगदी छान मऊसूद शिजते. फक्त वरती झाकणावर थोडं पाणी घाला, म्हणजे ती छान वाफ धरते. तर बघा, झाकणावर पाणी घातल्यानंतर ती अशी कोरडी व्हायला लागलेली आहे. मधनं मधनं 2-3 वेळा ती उघडून बघा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्याच्यामध्ये ज्या काही थोड्याफार गुठळ्या होतात त्या मात्र फोडत चला. तर बघा, अशा पद्धतीने मी ती छान व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आता परत एकदा आपण झाकण ठेवू. असं तुम्हाला 1-2 ते 3 वेळा झाकण काढून डाळ मधनं मधनं हलवावी लागेल. तर बघा, डाळ छान शिजलेली आहे. काही डाळ ही अख्खी राहते, तर ती पण छान शिजली आहे. तर बघा कशी छान मोकळी फडफडीत डाळ झाली आपली. वरती करायला गेलं तर साधारण 20 मिनटं लागतात ही शिजायला.
एक अख्ख्या लिंबाचा रस घातला आहे. आता लिंबाचा रस घातल्यानंतर पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करून थोडा वेळ एक वाफ काढून घ्यायची. कोथिंबीर घालून घ्या. कोथिंबीर घातल्यानंतर एक अर्धा मिनटं किंवा 1 मिनटं वाफ घ्या आणि छान मिक्स करून घ्या. इथे एक टीप आहे, इथे एक वाटी भरून पाणी छान त्याला शिंपडून घ्या, म्हणजे त्याला ओलसरपणा येतो, कारण वरती जी डाळ करतो ती कोरडी होते, त्यामुळे एक वाटी पाणी त्याला छान शिंपडून घ्या. बघा, त्यामुळे ती छान मऊसूद होते. तर आपली डाळ तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत छान हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.